चळे तालुका पंढरपूर येथील वीज वितरण कार्यालयामधील पॉवर ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. शेती पिके आता करपली असून याकडे कोणीही राजकीय नेता लक्ष द्यायला तयार नाही. गेली 6 ते 7 दिवसापासून चळे येथील शेतकऱ्यांच्या शेती पिकाला 4च तास विद्युत पुरवठा केला जात आहे. चळे गावामध्ये सर्वच राजकीय नेते मोठमोठ्या गप्पा मारून मोठमोठ्या सभा करत आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे मात्र त्यांना वेळ नाही. त्यामुळे चळे येथील शेतकरी वर्ग व मतदार राजांनी आता येणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे.